MAIGESH VAITY नावाचं हे वादळ सध्या मैदानावरती आपण पाहतोय. गोलंदाजी करत असताना पहिला बॉलवरती वेदांतला लगावलेला हा खणखणीत षटकार. जशी सुरुवात बॅटिंग लाईनची प्रतीक पाटीलने केली आहे तीच सुरुवात बॉल पाठवा मैदानात, तीच सुरुवात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे अगदी मंगेश वैतीच्या बॅटमधून. क्रिकेटमध्ये फार मोठे सौभाग्य लागत आहेत. आपण पाहिलं होतं की हाच मंगेश वैती आहे ज्याच्या सानिध्यात अगदी I S P एलमध्ये साहिल लोंगले आपली गोलंदाजी करत होता. फार चांगलं वक्तव्य त्याने मगाशी साहिलच्या बाबतीत जरूर घडवलं आहे, परंतु यावेळी आता सध्या मंगेश वैतीचा हा खेळ पाहण्यासाठी साहिल जरूर सज्ज आहे. कारण एकीकडे तुम्ही पाहायला गेलं तर जो जिंकील त्याच्याशी मात्र साहिल लोंगलीच्या टीमची मॅच जरूर पाहायला मिळेल. क्रिकेट आहे मित्रांनो, कधी काय घडेल याचा भरोसा नाही, कारण अगदी जितक्या छटा आपण क्रिकेटमध्ये अनुभवतो ना त्या कुठेच पाहायला मिळत नाही. आणखी एक मोठा स्ट्रोक मंगेश वैतीच्या बॅटमधून येतोय. सहा धावांसाठी खणखणीत षटकार करताना दिसून येत आहेत. बॅक टू बॅक दोन षटकार आलेत. सेहेचाळीस धावा संख्येचं टार्गेट असताना या ठिकाणी समीकरण आपण पाहतोय. चला बॉल पाठवा मैदानात. आता खरं म्हणायला गेलं ना स्क्रीनच्या तिथेच बॉल आहे. नक्की आलाय, येईल येईल, आला पहा मॅच बॉल. आणि खरं म्हणायला गेलं ना तर आता क्रिकेटमध्ये संदीप गायकवाड सर हेच पारितोषिक फक्त लागायचं राहिलं आहे. जितकी बॉल बॅटर घालवेल तितकी पारितोषिक आहे. आता तेवढंच बाकी राहिलं आहे, बाकी सगळ्या बाजूनी पारितोषिकं लागली जात आहेत. आणखी एक मोठा स्ट्रोक समालोचन कक्षाला मंगेश वैतीच्या माध्यमातून दिली जाणारी ही सलामी. येतोय बॅक टू बॅक तिसरा षटकार.
हातों के कातील अगदी मंगेश वैती मैदानावरती. अगदी पुढ्यात बॉल आहेत आणि हे बॉलवरती समीकरण पाहायला मिळत आहे. इथे येतोय खणखणीत षटकार, अगदी दाखवून दिलंय. जर महेश या गोलंदाजाला प्रतीक पाटील फटकेबाजी करू शकतो या मैदानावरती, तर माझ्या तितकी ताकद आहे की अगदी वेदांतवरती मी आक्रमण चढवलाय. बॅक टू बॅक या ठिकाणी आले आहेत चार चौकार षटकार, माफी असावी, चार षटकार. चला बॉल पाठवा मैदानात. बॅक टू बॅक चार षटकार या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अगदी आपण पाहायला गेलं तर जशी रणनीती या ठिकाणी प्रतीक पाटीलने आखली होती तीच रणनीती मंगेश वैतीच्या बॅटमधून. काय नजारा आहे क्रिकेटचा मित्रांनो. सेम परिस्थिती चालू आहे, सेम परिस्थिती. अगदी मागच्या स्पर्धांमध्ये चॅम्पियन टीम आपल्याला पाहायला मिळते. माहुलगाव आज मैदानावरती आहे. जे प्रतीक पाटीलने सातत्यपूर्ण आपण पाहतोय केलं तेच मंगेश वैते. म्हणजे एकीकडे मित्र म्हणेला सामना दुसरा माहुलगाव विरोधात मित्र म्हणेल टेंभिवली नाहीये, तर आता प्रतीक पाटील विरोधात मंगेश वैती असाच पाहायला मिळतोय. इथे फरक जरूर आलाय, इथे फरक आहे, कारण शेवटच्या बॉलवरती खरं म्हणायला गेलं तर मगाशी या पहिल्या षटकामध्ये प्रतीक पाटील कडून षटकार होता, परंतु इथे सिंगल जरूर पाहायला मिळते. मंगेश वैतीचं एक कॅल्क्युलेट गेम या बॉलवरती जरूर पाहायला मिळाला आहे. बऱ्याच जणांना जरूर मी तर म्हणेल समजलं नाही या फटका, परंतु मी जरूर सांगेल की अगदी कॉन्सन्ट्रेट केलाय मंगेश वैतीने या मॅचमध्ये आणि दाखवून दिले की पहिल्या षटकामध्ये जरूर शेवटच्या बॉलवरती षटकार नाही येणार, परंतु कमतरता जरूर असेल, परंतु समजने वाले को इशारा काफी होता है. इथे मात्र एक धाव आली आहे आणि टोटल मात्र धावफलकावरती पाहायला मिळते ती अद्यापपर्यंत एकोणतीस या आकड्यावरती.
फटका आपण पाहतोय, सिंगल या ठिकाणी येते. सांघिक कोट्यातलं दुसरं षटक आणि गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज प्रतीक पाटील. हवाई हल्ला, हवाई हल्ला, पहिला ब्रेक थ्रू मिळत होता आणि असं असताना या ठिकाणी आपण पाहतोय केली गेलेली चुकी, पकडा कॅच आणि जिंका मॅच. आता ही कॅच सोडली की मॅच सोडली या प्रश्नाचं उत्तर जरूर मिळेल. इथे येतोय खणकर षटकार, मंगेश वैतीच्या बॅटमधून हा सिक्सर. सदोतीस या आकड्यावरती पाहायला मिळतीये. पहिले दोन बॉल प्रतीक पाटीलचे सुंदर पाहायला मिळाले. आणखी एक मोठा फटका अगदी स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून सीमा रेखा पार येतोय मंगेश वैती ब्रँडेड हा षटकार. धावा धावफलकावरती आहेत. बॉल पाठवा मैदानात. चला मॅच बॉल आलाय घ्या.
इथे फलंदाज होईल बाद. हा बॉल आलाय डॉट. इथे पंधरा धावा खर्च केल्यात. खरं म्हणायला गेलं तर प्रतीक पाटीलने दोन षटकार फार जिवारी जरूर लागलेत आणि अगदी आपण पाहतोय टोटल पोहोचले ती या ठिकाणी चव्वेचाळीस या आकड्यावरती. विजयासाठी येणारे सहा बॉल आणि दोन धावा संख्येची आवश्यकता आहे. माहुलगाव टीम, माहुलगाव टीम डगआउटमध्ये सीट हो आपण. येणारे
संदीप गायकवाड फुल. नको नको बाबा, मला मला खाली फुकट हॉस्पिटलमध्ये जायला लागेल ना, मला खाली फुकट काढा होते, दोन चार दिवस ऑर्डर जाईल यार.
यश, नावात यश आहे, परंतु हे दोन धावा जर वाचवल्या इथे मात्र रनआउट.
हा वाटतं तसं पण हे झाला रे क्रिकेटमध्ये लॉस झाला. हे नाही, ते झाला विषय. बेनिफिट राहील तो.
इथे सिंगल आले, स्कोर लेवल.
पुढचा पण लेवल स्कोर लेवल वाटलं नाही काय, वन साईड चालतोय वाटतं. हा तिन्ही मॅच खेळलाय तो, तिन्ही मॅच. का रे प्रतीक पाटील एकदाच खेळला, हीच मॅच खेळला.
इथे बाईचा चौकार विजयी. चला आता
ए एस बी सी सी उमरोली आणि माहुलगाव ना? का रे ए एस बी सी सी उमरोली आणि माहुलगाव ना?
चला S B C C Umroli team आणि माहुलगाव टॉससाठी या. Sir Bharat Mehra eleven Mahulgaon team आणि S B C C Umroli team toss केला जाईल आणि नो डाऊट पुन्हा.